सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर, ती म्हणजे निवडणुकीपूर्वीच तब्बल 8 कोटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे मोठी भेट. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर देशामध्ये दिनांक 16 एप्रिल ही सार्वत्रिक लोकसभेची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे निवडणुकांपूर्वी देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना पहिली गुड न्यूज केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने भविष्य निर्वाह निधीमधील संचित निधीवरील व्याजदराने वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सदर शिफारशीस केंद्रीय विश्वस्त मंडळाकडून केंद्रीय अर्थमंत्रालयात सादर करण्यात आलेला आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी खात्यातील जमा रकमेवर सन 2023-24 या आर्थिक वर्षात 8.25% इतका व्याजदर प्राप्त होणार आहे. यापूर्वी मागील 3 वर्षामध्ये भविष्य निर्वाह निधी खात्यामधील जमा निधीवर सन 2019-20 पासून 8.50% व्याजदर देण्यात येत होते. हे व्याजदर सन 2020-21 पर्यंत कायम ठेवण्यात आले होते. केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारच्या दिवशी केंद्रीय विश्वस्त मंडळ यांच्या 235व्या बैठकीमध्ये सन 2023-24 करिता व्याजदरमध्ये वाढ करण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात शिफारस आता केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडे सादर करण्यात आली आहे. तर केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या मंजुरीनंतर कर्मचाऱ्यांना वरील नमूद वाढीव व्याजदरानुसार व्याज सदस्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल, असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. हा व्याजदर मागील 3 वर्षातील सर्वात उच्चांकी दर असल्याचे दिसून येत आहे. या वाढीव व्याजदराच्या निर्णयामुळे केंद्रीय विश्वस्त मंडळाने 1.13 लाख कोटी रुपयाच्या मूळ रकमेवर देखील तब्बल 8 कोटी सदस्यांना व्याजाची रक्कम वितरित करण्यात येणार असल्याची शिफारस आलेली आहे.